बापूच्या डाव्या हाताला आणि डाव्या पायाला दोन्हीकडे दोन दोन फ्रॅक्चर आहेत त्यामुळे त्यांना आज ऑपरेशनही लागणार आहे बाकीची बापूंची तब्येत एकदम चांगली आहे आपल्याला माहिती झाली की आज बापू झोपीतून उठल्यानंतर साडेपाचच्या दरम्यान बापू उठले आणि बापूने गॅलरीत गेल्यानंतर बापू फोनवर बोलत असताना बाप्पूला चक्कर करणे आणि बाप्पू गॅलेक्सवरून पडले आणि त्यामुळेच बाप्पूला एकदा गॅलेक्सी हॉस्पिटलला घेऊन आलेलो आहे बऱ्याच जणांचे फोन येत आहेत अनेक लोक संपर्क करायचा प्रयत्न करत आहेत परंतु हॉस्पिटलला असल्याने संपर्क होत नाही परंतु सांगायचं एवढंच आहे की बापूला डाव्या साईडला बाप्पूच्या डाव्या अंगोवर पडल्यामुळं डाव्या साईडला दोन तीन ठिकाणी बाप्पूंचे फ्रॅक्चर झालेले आणि त्यामुळे बाप्पूला इथं हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे काळजी करण्यासारखं कारण नाही आहे डॉक्टरांनी सर्व टेस्ट वगैरे चेकअप केलेलं आहे आणि डॉक्टर आता आज ऑपरेशन पण आहे आणि त्यानंतर आपल्या स्टेबल झाल्यानंतर बापू पण आपल्याला बोलणार आहे तर फक्त एवढीच विनंती आहे की कोणत्याही या विश्वास ठेवू नका बाप्पूंची तब्येत चांगली आहे आणि बापू थोड्या वेळात आपल्यासोबत सर्व संवाद पण साधणार आहेत आणि बापूच्या आज जे काही नियोजित दौरे होते परंतु आज बापू हॉस्पिटलला असल्यानं आज ऑपरेशन आणि पुढे काही दिवस बाप्पूला आता हॉस्पिटलच ठेवावं लागणार आहे त्यामुळं पुढची नियोजित दौरे बाप्पूचे स्वतः बापू बाप्पू नाही साहेब साहेब आपल्याशी जे शक्य होईल तेवढा भेटण्याचा प्रयत्न करतीलच We'll